आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी शिवानंद येरटे यांना जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी जामीन अर्ज मंजूर केला आहे.
वडिलोपार्जित सामायिक प्लॉटचा थकीत पालिका कर भरण्याच्या कारणावरून छळ केल्याबद्दल मोबाईलवर व्हॉइस मेसेज पाठवून गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी शिवानंद नागेश येरटे यांना जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी जामीन मंजूर केला.
सम्यक न्यूज चॅनलचे संपादक तथा पत्रकार यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यातून जामीन मंजूर. वडिलार्जित सामायिक प्लॉटचा थकीत महानगरपालिका कर भरण्याच्या कारणावरून छळ केल्याबद्दल मोबाईलवर व्हॉइस मेसेज पाठवून गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी सम्यक न्यूज चॅनलचे संपादक तथा पत्रकार श्री शिवानंद नागेश येरटे यांना माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणेसाहेब यांनी जामीन मंजूर केला.
यात आरोपीनं जामीन मिळवण्याकरता ॲडव्होकेट नागनाथ बिराजदार यांच्यामार्फत जामिनाचा अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केला होता. यात आरोपीनं मैतास आत्महत्येस प्रवृत्त करण्याजोगा कोणताही छळ केला नाही, तसंच थकबाकी कराची मागणी करणं हा छळ होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे या घटनेचा एकमेव महत्त्वाचा पुरावा व्हॉइस मेसेज पोलिसांनी पूर्वी जप्त केलाय आणि आरोपी हा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून तुरुंगात आहे. तसंच आरोपीकडून कोणताही तपास होणं बाकी नाही, असा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट नागनाथ बिराजदार यांनी केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीस जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले.